नाद करते काय, यायलाच लागते.
कॉपी करायची नाही.
खोट बोलायचं
यायलाच लाग या- नाही या-
बोला, चांगल्या बोले, चांगल्या बोले.
भारत माता के, अपने माता पिता के, जागे वाले के, गजानन बाबा के.
कमी खा ना जरा, अजून वाढशील.
नाही ना बाबा, खाले रा- खाले राहता ना खाले.
हा?
कवर घेता बघले कवर.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण आज ब्लॉग बनवणार हंडीच्या प्रॅक्टिसचा. तर ह्यो राहुल काय ऐकाने बोलतो, ब्लॉग झाला पाहिजे बोलतो आपल्याला.
हाय गाई, आलो अंडीला. नाद करते काय, यायलाच लागते.
कॉपी करायची नाही.
खोट बोलायचं
यायलाच लाग या- नाही यायलाच लागते अंडीला.
कुठं? चला
सात हर लावल्या ना, सात हर गाई अख्ख कडक.
तर गाई चला, आता प्रॅक्टिस चालू आहे, दाखवतो तुम्हाला ब्लॉग मध्ये कंटिन्यू. तर इकडे बघा बाबू चार वारा समोसे खाल्ले आणि चार समोसे.
बेस आहे आपला. ए बाबू, चार समोसा लगेच नको बोलू, आपला बेस तोच आहे.
आता कुठं लगेच? हो ना, काले त्यांना समजून आला
चार नाही पाच दे त्याला,
एक एक्स्ट्रा दे, माझा मग घे ना एक.
या काय पण बोलतोय तो.
हा बेस आहे तो.
किती काशी माझ
नाही, आज नाही काय खायचं, नाही काय नको झालं.
नाही खा ना. चल प्रॅक्टिस जोरात आहे ना आज आपली.
जोरा नाही, जोरा नाही.
चल अरे आपल्या इकडे पो पोलीस साहेब पण आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्याला भरपूर टाइम भेटलाय बघ दिवसातून. आणि बा येवन जोडी सुकेश डाके आणि निलेश पाटील. <laughs> अरे गोविंद आपला स्लीप झालेला आहे, त्याला वारा भरलेला आहे. कारभारी जवळ दाखवू आपण त्याला उद्या.
डोलो बघ, डोलो बघ.
ए आसरा हास, ओय हास अर्जुन हास. आ आ. बोल नाद करती का? आ.
अरे येऊ का?
येऊ येऊ का येऊ असं येऊ कर कर हा.
आ.
हे बघा मित्रांनो,
याने बी यो बघ, यो बघ, टोरंट पॉवर मध्ये आहे का हो? Torrent power. चलो ज्ञानोबा, पुढचा रजिस्टर आहे का हो त्या वालीचा?
आज सगळ्यांना भेटला आवाजन, त्याच्या एवढं मजबूत दोर आणल्यान.
आज ना आता क्रेन पण येणार थोड्या वेळान, तयार राहा फक्त.
येईल.
ट्रेन पण आहे ना, काल पण
मग
ट्रेन नाही, क्रेन आहे.
होता.
क्रेन पण मागवले, क्रेन पण मागवले.
ट्रेन नाही, क्रेन.
ट्रेन नाही, क्रेन आका हाय गाई.
आ ए, चांगल्या बोले.
बोलतो तू कसं सांगतो? त्या साईडला उभं राहायला लागेल म्हणा तो.
गावदेव माते की, गडबरी माते की, दुर्गा माते की, गलवाच्या नावानं एलको एलको भोले बाबा की, गजानन बाबा की, श्रीराम प्रभू की, एलको एलको छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 जय शिवाजी, जय भवानी, भारत माता की, अपने माता पिता के, जागे वाले के, गजानन बाबा के.
कुठे गेला आहे का?
चला गोविंदाला आपला सेफ्टी बेल्ट लावून घ्या साहेब, पटापट लावा बेल्ट.
कालचा सेम सेम ऍक्टिव्हिटी राहील, सेम मुवमेंट राहील, काही चेंजेस
घे पाय टाकेल. ये या टाक.
अर्जुन अर्जुन
परफेक्ट लागलं पाहिजे.
अर्जुन बसून बसून राहायचं का आता?
अर्जुन बांगर.
हिला तर नाही आपला ट्रेन नाही का?
प्रॉपर लँडिंग झाली पाहिजे, जरा व्यवस्थित होतं, लँडिंग पाहिजे.
हा का बसून राहायचा आता पडणार नाही का तू? याच्या याच्या याच्या
बघा आता जास्त वेळ घालवाल तर एनर्जी जाईल, आपण एनर्जी टिकवायची.
चले गोविंदा,
चला सेकंड
चल क्रेन मास्टर.
बसले. आता दुसरा प्रतीक प्रतीक का हा सूरज, मान अशी खाली नको, मान कडे ठेवायची. प्रत्येकाची मान खाली असतं, कालपासून तुला नवीन करता. चल चौथा बसला, मस्त स्पीड आहे. चल पाचवा पण आला, शाबास, मस्त मस्त मस्त. सिग्नल दे. तो हापरा ना सुपा. चल पाचवा बसला, चल शाबास, चल डाऊन.
कुठं सुभाला रिक्स वाटत असेल तर
मी काय सांगता, पान पान बनवायला लागून इकडे आले का? आहे का घरात अंडीला बा?
हीच
पोरांना सपोर्ट केला पाहिजे,
याला याला पान घेऊन आले वाटत.
कामाला विन पान नाही आणला, पाना विनाई काय बोलतात, पाना विना आम्ही हे काम करतो आता अधुरा आहे.
पोरांना सपोर्ट केला पाहिजे भाई. जीवन अधुरा आहे.
पान आहे तर जीवन आहे का? यो बा बारा महिना आवरला असं उपवास आहे तीन टाइम
हा, पान नाही तर जीवन आहे.
बारा जण उभा ग.
आवरलेला आहे बारा महिना.
मला आम्हाला नेणार होतो ना अं, गुरुदेवला जेवायला.
कुठं मग अजून काय आला नाही का?
नाही अं,
ठीक आहे, Dahihandi ला स्टॅमिना म्हणून बिस्किट आलेले आहेत.
तो न्यायला आले मला राव.
पार्लेजी
तो न्यायला आले, तो न्यायला आले, तो न्यायला आले,
पार्लेजी जी बोले तो जितू, जी बोले तो जिनियस.
का गुरुदेव जायचं का?
आले ना कल्याणला आले. चल ना पटकन.
ये बा बिस्किटा कमी खा ना जरा, अजून वाढशील. <laughs> हा
नाही ना बाबा, खाले रा- खाले राहता ना खाले. कवर घेता बघले कवर.
बारीक बोर्ड दाखव ना.
तेव्हा तू काही सोडलो गो.
हे बिस्किट आहे का असं अरे सोडतच का?
काय करत इथं काम काय करत?
हा कोण? अरे माझ्यावर दोन असतात ना भाई.
स्टेडियम मध्ये बसल्या इकडे स्टेडियम बघा अख्खा भरले बघा स्टेडियम.
इकडे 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 यो फक्त आजार आहे काय बिस्किट फुकट खावाला.
हो
निलेश निलेश यो निलेश
कशाला आले हो?
बिस्किट घ्या बिस्किट डेल्टा.
बघ <laughs> गाईज बघू शकता आपल्या गोविंदा झोपाले. इकडे बघ रे, इकडे बघ
गोविंदा उभे उभे
झोपालेला झोपाले. <laughs> बिस्किट बुरा का पहिले बिस्किट बुरा का? इकडे आपलं सगळं क्रेन मास्टर होता का?
झोपायचा नाही.
हे बघा बोला चांगल्या बोले चांगल्या बोले.
बोलू नका ना रे.
तर तिसरा बसला, चौथा बसला. चल पटेल मस्त आहे, स्पीड आहे. Well done, keep it up. तर पाचवा चढत आहे, पाय पकडायचा जा मस्त. चल पाचवा बसला रे. चल कडक राहिले मस्त मस्त. चाल थोडा होल्ड करा. चल पाचवा उभा राहिला मस्त. सहावा उभा राहत आहे. शाबास, keep it up.
बोलू नका रे.
दोन मिनिटं काय संसार झाला झाला. काही करू नका, बोलू नका.
बली की जय, बली की जय. माझं दोन होत.
हाय गाईज, लागलेला आहे फायनली.
थांब ना, थांब ना.
याला झोपायची यो झोपला बाई पण लावली पण दाखवत ना आता या श्रीराम दाल.
बाई लागला ना.
थांब, सात हार लागलेले आहेत ना माझ्या यांच्याकडून आपल्याला आस्कूट लागलेला आहे.
आ, सगळ्याला स्कूट.
हा, आस्कूट या आईस्क्रीम. अरे आपल्या इकडे आस्कूट बोलताना लगे काय
कडक सा.
कडक सा.
कोण ए, कोण म्हणते ला- आई, लावणार नाही, लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.